रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका डोंगरे मामा. माझं संपूर्ण नाव आहे राजेंद्र सीताराम डोंगरे, राहणार गंगापूर, तालुका तालुका गंगापूर आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आज मी तुम्हाला हायवेवर आपल्या गाड्या कशा चालवायच्या आहे आणि त्या संदर्भात ट्राफिक आणि आर टी ओ नियम काय आहेत हे मी एका छोट्याशा व्हिडिओचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तरी कृपया तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघावा हीच तुम्हाला नम्रतेची विनंती. धन्यवाद मित्रांनो.
हा, हे नवीन गाडी आलेली आहे हायवे ट्रॅफिकसाठी. हे काय काय फीचर्स आहेत सांगा.
मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीसपासून आर टी ओ आणि ट्रॅफिक पोलिसांचे बरेचसे नियमांत बदल झालेला आहे मित्रांनो.
पोलीस पथक यांच्यासाठी सांगोला, पाकणी आणि मोडनिंबसाठी तीन गाड्या आलेल्या आहेत. पूर्वी मॅन्युअली ऑपरेटेड गाडी होती, आता ही फोर डी टेक्नॉलॉजीवर आधारित अ, गाडी आहे आणि याच्यावरती अ, पूर्वीच्या मशीन पाठीमागं होतं, चालूचं मशीन वरती आहे. अ, याच्यावरती ओव्हरस्पीडच्या केसेस होणार शंभर मीटरच्या दायऱ्यात. हेल्मेट टू मोटरसायकलवरती विना हेल्मेट जे प्रवास करतील त्यांच्यावरती केसेस होणार. लेन कटिंगचे जे रूल्स फॉलो करणार नाहीत त्या वाहनावरती केसेस होणार. रॉंग साईडने जे वाहन येतील त्यांच्यावरतीही केसेस याद्वारे होणार आहेत. आणि हे फोर डी टेक्नॉलॉजी असून ऑटोमॅटिक ऑनलाईन पद्धतीने हे अ, प्रक्रिया पूर्ण होणार आहे. याची
ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापर करून ऑटोमॅटिक सगळं चलान जनरेट होणार आहे.
चलान जनरेट होणार.
बरोबर, ठीक आहे, चालतंय.
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक आणि शेअर करा मित्रांनो आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत असतो मित्रांनो, घेऊन येत असतो. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जावा हीच नम्रतेची विनंती आणि रामकृष्ण.